शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश भिवगडे आणि शिवसेनेचे माजी नगरसेवक बंडू हजारे यांच्यात पैशाच्या वादावरून रामनगर पोलीस ठाण्यात चांगलीच बाचाबाची झाली. भिवगडेंच्या मध्यस्थीतून हजारे यांच्या नावाने गंधारे या बांधकाम व्यावसायिकाने कर्जाची उचल केल्याचे बंडू हजारे यांचे म्हणणे आहे. मात्र सुमारे 3.5 वर्षाचा कार्यकाळ लोटूनही कर्जाचे हप्ते भरत नसल्याच्या वादातून हमरीतुमरीचा प्रकार घडला. या घटनेने चंद्रपुरातील राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगू लागली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश भिवगडे आणि रितेश गंधारे हे मित्र आहेत. गंधारे यांना फ्लॅट खरेदी करण्यासाठी कर्जाची आवश्यकता होती, त्यामुळे भिवगडे यांनी कर्ज मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला. बंडू हजारे हे शिवसेनेचेच माजी नगरसेवक असल्याने चांगली ओळख होती. ओळखीतून हजारे यांची भेट घेऊन गंधारे हे तुमच्या नावाने कर्जाची उचल करतील, कर्जाचा एकही हप्ता थकविला जाणार नाही असे आश्वासन देत कर्ज घेण्यासाठी होकार मिळविला. खुद्द जिल्हाप्रमुखच पुढाकार घेत असल्याने हजारे यांनी काहीही विचार न करता होकार दिला. त्यानंतर बँक ऑफ इंडिया येथून सुमारे 12.5 लाख रुपयांच्या कर्जाची उचल केली. त्यानंतर 2-3 महिने नियमित हप्ते भरले. मागील 2015 पासून कर्जाच्या हप्ताचा भरणा केलेला नाही. याबाबत विचारणा केल्यास लवकरच भरतो असे उत्तर देत गंधारे हे टाळाटाळ करीत होते. हा सर्व प्रकार भिवगडे यांना सुद्धा माहीत होता, परंतु त्यांनीही दिलेल्या आश्वासनानुसार कर्जाचे हप्ते भरण्यास गंधारे यांना सांगितले नाही. बँकेकडून होणाऱ्या वारंवार विचारणेमुळे हजारे हे त्रस्त झाले. अखेर बंडू हजारे हे गंधारे यांच्या भेटीसाठी गेले. त्यानंतर हजारे आणि गंधारे चारचाकी वाहनाने कर्जाच्या रकमेतून खरेदी केलेल्या दाताळा मार्गावरील फ्लॅटकडे गेले. यावेळी कर्जाचे हप्ते न भरण्याबाबत विचारणा करण्यात आली. लघुशंकेचे कारण सांगून गंधारे हे तेथून पळून गेले.
बंडू हजारे यांनी माझ्याकडं 2015 रोजी 15 या सालात फ्लॅट घेतलेला होता. फ्लॅट घेऊन त्यावर लोन केलेले होते. ते लोनची किस्त काही तो पूर्णपणे भरू शकला नाही. त्यामुळे बँकवाल्यांनी त्यांना तगादा लावला बँकेचे लोन भरण्यासाठी. ते काही लोन तो पेमेंट करू शकला नाही त्याचं. आणि त्यांनी मग काही कालांतराने सांगितलं की मला हा फ्लॅट पाहिजे नाही, हा फ्लॅट परस्पर विकून ते बँकेचं लोन परस्पर भरून टाका. आता बँक तो फ्लॅट नाही खपल्यामुळं बँकेचं लोन काही पे करण्यात आलेलं नाही. आणि काल अचानक तो बंडू हजारे आला माझ्याकडं आणि अरेरावी करून दादागिरी करून <clears throat> आजच्या आज माझं ते लोन पेमेंट करून टाकावे आणि मला त्या बँकेतून मुक्तता देण्यात यावी असं त्यांना सांगितलं, पण ते काही शक्य नव्हतं म्हणून. आणि तिथं माझ्या ऑफिसमध्ये येऊन त्यांनी हातापाई केली माझ्याशी आणि म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती त्याची. जर असं काही जर त्याला वाटत असेल का तिथं फ्रॉड झाला आहे, काही झालं आहे, त्यांनी रीतसर कारवाई करावी त्याच्यावर. पोलीस स्टेशनमध्ये असं काही लिहून देण्याचा प्रश्न येतच नाही की मी फ्लॅटचे पैसे परत करणार म्हणून. सदर व्यक्तीचा फ्लॅट तिथं आहे, त्यांनी लोन घेतला आहे, तो ते पाहत बसेल. मग त्याचं जे उर्वरित बांधकाम आहे फ्लॅटचं, काही दरवाजाचं वगैरे पेंटिंग वगैरे, ते पूर्ण करण्याची ग्वाही मी 10 फरवरीपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये लिहून दिलं आहे. सदर पैसे परत करण्याचं कुठलंही आश्वासन दिलेलं नाही.
सन 2015ला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश भिवगडे यांनी मला एक स्कीमबद्दल सांगितली होती, जे रितेश गंधारे त्याच्यामध्ये बिल्डरशिप केला. बिल्डरशिप असल्यामुळे आणि मी त्यावेळेस शिवसेना नगरसेवक या नात्याने जिल्हाप्रमुखांनी मला सांगितलं की पण तुम्ही जरा अडचणीत आहो आणि रितेश गंधारे पण अडचणीत आहे आणि तुझ्या नावावर फ्लॅट करून आम्ही तुमच्या नावानं लोन उचलतो आणि आम्ही पूर्णपणे फेडतो. आणि 2015मध्ये मी त्यांना माझ्या नावावर लोन करायची अशी साईन मारून दिली आणि त्यांनी माझ्या नावावर लोन उचललं. त्यांनी परस्पर फ्लॅटवर फ्रॉड रजिस्ट्री करून 12.5 लाखाचं लोन केलं आणि ते भरतो म्हणल्यामुळे मी 2-3 तर किस्त त्यांनी भरल्या, पण नंतर एकही भरल्यामुळे त्यांना मी 3 वर्षापासून तगादा लावला की भरा भरा म्हणून. लोनबद्दल विचारले अशा त्यांनी अरेरावीची भाषा केली आणि माझ्यासोबत हुज्जत घातली. त्यामुळे मी आणि त्यांनी मला खोटी रिपोर्टमध्ये फसवायचा प्रयत्न केला, पण नंतर रामनगर पोलीस स्टेशनमध्ये अधिकाऱ्याला सर्व लक्षात आलं की गंधारे आणि सतीश भिवगडे यांनी जे फ्रॉड केला आहे की चुकीच्या पद्धतीने रजिस्ट्री करून फ्रॉड करून लोकांना विकले आहे आणि माझी बी फ्रॉड रजिस्ट्री केली आहे. त्यामुळे त्यांना समज देऊन त्यांच्याकडून लिहून घेतला आणि रितेश गंधारे यांनी लिहून दिलं की बंडू हजारेचे पैसे संपूर्ण मी फेडण्यास तयार आहे.
त्यानंतर भिवगडे यांना सोबत घेऊन हजारे यांच्याविरुद्धच मोबाईल चोरीची तक्रार करण्यासाठी रामनगर पोलीस ठाण्यात गेले. यानंतर हजारे हे सुद्धा पोलीस ठाण्यात पोहोचले. यावेळी कर्ज घेण्यासाठी मध्यस्थी करणारे भिवगडे आणि हजारे यांच्यात चांगलीच तूतू मैमै झाली. पोलीस अधिकाऱ्यांनी वेळीच मध्यस्थी केल्यामुळे तेथे प्रकरण हाणामारीपर्यंत पोहोचले नाही.
तुकुममध्ये राहणारे रितेश गंधारे हे माझ्याकडे आले होते. त्यांनी तक्रार दिली की हजारे म्हणून आहेत, तर त्यांनी माझ्याशी वादावाद केली, फ्लॅटचा विषय आहे. त्यानंतर त्यांना बोलवून घेतलं, नंतर त्यांच्यामध्ये समझोता झाला आणि ते निघून गेले दोघंही.
समझोता झाला आहे.
म्हणजे रितेश गंधारे आणि बंडू हजारे.
ओके, याच्यामध्ये.
नाही, त्यांचा काय रोल.
या घटनेने चंद्रपुरातील राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगू लागली आहे.